तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. झाली आता बघत बघत दिवाळी. आता चाललो आम्ही सरपण आणायला कारखान्याला नेण्यासाठी. ते एकदा आणून टाकलं की मग आता पसाराच भरायचा आहे. झाली यावर्षीची दिवाळी मस्तपैकी घरी. आयो, आता आणतो तिकडून हुडकून डोंगरावून सरपण. तर मित्रमंडळींनो, बघा एकदा आपल्या गावचं वातावरण मस्तपैकी. अजून आपल्याला बरंच वरी जायचंय लांब. चला आता बघायचं सरपण. तर मित्रांनो, आपले संतोष भाऊ माळी म्हणले कारखान्याला कधी जाणार आहेत? हे काय आता कारखान्याचीच तयारी चालू आहे. सरपण आता भरायचं आणि उद्या किंवा परवा आता निघायचंच कारखान्याला. बांधा मोळ्या, ह्या तिघाली तीन मोळ्या बांधल्यात. चला उचला. हो. चला निघाले सगळे. आता मी बी घेतो मुळी. आता बसली मग हे बी खांद्यावर ही मुळी. आई हो. आता ही बघा कारखान्याची तयारी. तर मित्रांनो, इथे जरा ठेपा केला. आता घ्यायचे आपल्या लक्ष्मी पूजनाला फुलं आपल्या वांग्यातले. हुडकून हुडकून काढायचे बारीक बारीक. हळूचे बघा.
ते खाळूस तिथं. हो, ठीक. चला, थोडा तोडा फुलं, मी काढतो शूटिंग. <laughs> चला फुलं तोडायला. आहेत बारीक बारीक बारीक. तोड गं हे. मी थोडा आराम करतो, फुलं तोडीस तो. हे बघा, इतके सापडले फुलं. दोन गुलाबाचे, बाकी झेंडूचे. आता चला करू लक्ष्मीपूजनाची तयारी. तर आलोच बघा आता घरी. आता घेऊ ट्रॅक्टर धुवून. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टर घेतो धुवून, कारण आज आहे लक्ष्मीपूजन. तर झालं बघा ट्रॅक्टर धुवून. आता लागू तयारीला आपल्या हार करण्याच्या.
हाय का दिवाळी? हाय दिवाळी.
किती दुसरं लगेच दुखी किती लवकर फास्ट.
कर, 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 कर. दिवाळी, दिवाळी बघ, धर बाई हातात एक. धर, पळत नाही, धर.
<laughs> भीती आहे.
हा. दिवाळी बघ.
दिवाळी. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी दिवाळी ही घरी झाली, नाही तर आमची उसाच्या फळातच होत असती या. खूप आनंद झाला यावर्षी, दिवाळी घरी झाली आमची. दिवाणी, दिवाणी.
दिवाळी बघ, दिवाळी. धर हातात, धर. अजून दिवाळी बघ.
तू थांब ना एक मिनिट, थांब, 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 थांब.
दिवाळी बघ.
दिवाळी बघ.
बघ दिवाळी.
इकडे, इकडे आली अरे.
काय का दिवाळी?
धर, धर, हात काय नाही होत, धर.
हा.
बेवाटतंय या. लय जीवाला भीती.
हा. भेवलंय वाटतंय.
आव. दिवाळी कच्ची वाजती, दिवाळी कच्ची वाजती. हा बिहू त्यालाच वाटतं बाबा तुम्हाला. तर मित्र मंडळींनो, आता लागलो पूजा करायला. तर आता चालली घरातल्या लक्ष्मीची पूजा.
एक पाय पड देवाचे, चल.
तुला पडायचं?
पाय देवाचे.
तिथूनच पडलं.
वाका येत नाही तिच्या पुढं.
नाहीतर मग गुडघ्यावर बसून तसं पाय लांब पाया पडायचं.
यंदाची दिवाळी लक्ष्मी पूजा तेवढी गावात झाली बघा, नाही तर कारखान्यात होत असती या. कृष्णा, पडतो आता.
उदबत्ती ते लावली वाटतं माझ्या आईनं, इतकी बांबावून कशाने घेतली.
पड पाय देवाच्या आता, उठ.
तिथं हे लावून ठेवलं असतं तर चावी नेली असते का फोटो?
तर मित्रमंडळींनो, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि आता उद्या किंवा परवा आम्ही आता ऊस तोडणीसाठी निघणार आहेत. अशी दरवर्षी दिवाळी घरी होत जावा, पण काय करणार, ते आपल्या हातचं नसतंय.
रिंकू, इकडे ये ना.